उन्हाळ्यात सतत तहान लागत असल्यामुळे थंड पेय पिणे आपल्या सर्वांनाच खूप आवडते. त्यामुळे बहुतेक लोक उन्हाळ्यात कोल्ड ड्रिंक्स, ताक, सरबत इत्यादींचे सेवन करतात. पण या गोष्टींव्यतिरिक्त ऊसाचा रस प्यायल्यास आपल्या शरीराला विविध फायदे मिळतात. ऊसाचा रस प्यायल्याने तहान तर भागतेच, सोबतच शरीरासाठी ते अधिक फायदेशीर ठरते. ऊसाचा रस पोषक तत्वांनी समृद्ध असतो. त्यात कॅल्शियम, पोटॅशियम व कार्बोहायड्रेट यासारखे गुणधर्म असतात, ज्यामुळे शरीराला इन्स्टंट एनर्जी देखील मिळते. त्याचबरोबर ऊसाचा रस अधिक प्यायल्याने त्याचा शरीरावर दुष्परिणामही होऊ शकतो. उन्हाळ्यात ऊसाचा रस पिणे कितपत योग्य आहे याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात आहार तज्ज्ञ आरती भगत यांच्याकडून.
मी डायटिशियन आरती भगत आज तुम्हाला सांगणार आहे उन्हाळ्यात उसाचे रस पिण्याचे फायदे. उन्हाळ्यात आपल्याला खूप थकवा वाटतो किंवा हीट जास्त वाटते, तेव्हा तुम्ही जर उसाचा रस घेतलात तर तुम्हाला थंड वाटेल आणि त्याचबरोबर त्याच्यात कार्बोहायड्रेट्स चांगले असतात, सो एक इन्स्टंट एनर्जी मिळते. पण जर तुम्हाला डायबिटीज असेल किंवा तुम्ही प्री डायबिटीज स्टेजवर असाल तर उसाचा रस पिणे तुम्ही टाळलं पाहिजे. त्याचबरोबर उसाच्या रसात पोटॅशियम चांगलं असतो, त्यामुळे तुमचा हार्ट हेल्दी राहतो आणि त्याचबरोबर लिव्हर पण हेल्दी राहतो आणि लिव्हर हेल्दी राहिल्यामुळे तुम्हाला जर डॉ जॉइंडिस असेल तर त्याच्यात ते फायदा असतो. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही उसाचा रस घेता तेव्हा तुमच्या बॉडीमध्ये जे काय विषारी तत्व असतात जसे की टॉक्सिन्स असतात ते तुमच्या मूत्रभागातून निघत असतात. मग त्यावेळी काय होतं की तुम्हाला इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात. सो उसाचा रस जर तुम्ही घेत असाल तर युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन तुम्हाला होणार नाही आणि तुमचे किडनी स्टोन जर तुम्हाला होत असेल तर ते स्टोनचं प्रमाण पण कमी होईल. त्याचबरोबर शरीरात ते फॅट आणि कोलेस्ट्रॉल लेवल्स कमी करायला मदत करतो, तुम्हाला वजन कमी करण्यात देखील ते मदत करेल आणि त्याचबरोबर तुमचे हाडं आणि दात मजबूत ठेवणार आहेत. काही फायदे उसाचे रस पिण्याचे, तर नक्की तुम्ही ह्या समर वेकेशनमध्ये उसाच्या रसाचा आनंद घ्या.
एवढेच नव्हे तर ऊसाचा रस प्यायल्याने आपल्या शरीरातील फॅट आणि कोलेस्ट्रॉल लेवल कमी होण्यास मदत होते, जेणेकरून ऊसाचा रस वजन कमी करण्यास देखील मदत करतो, अशी माहिती आहारतज्ज्ञ आरती भगत यांनी दिली आहे. Latika Amol, local eighteen, Mumbai.